नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेविषयी नवनवीन अपडेट आम्ही तुम्हाला देतच असतो आणि त्यापैकीच एक महत्त्वाची अपडेट इथे आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. SSC staff selection commission, केंद्रीय कर्मचारी चयन आयोग तर्फे तब्बल 10,000 पदांसाठी SSC MTSची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे 22 तारखेला आणि त्याबद्दल अधिकृत नोटीस जारी करण्यात आलेला आहे SSC डिपार्टमेंटतर्फे. तर स्टाफ सिलेक्शन कमिशन दरवर्षी 10वीच्या बेसवर ग्रुप सीच्या पदासाठी कंबाईनरित्या एक्झाम घेत असते आणि त्याचा पे स्केलसुद्धा चांगला असतो. तब्बल 24,000पेक्षा जास्त पगार असते जर तुम्ही या पोस्टवर चयनित झाला. ते अधिकृत सर्क्युलरसुद्धा आपण बघणार आहोत जे स्टाफ सिलेक्शन कमिशनद्वारे जाहीर करण्यात आलेले आहे. तर जे अधिकृत जाहिरात आहे या पदासाठी ही 22/4/2019ला प्रसिद्ध करण्यात येईल स्टाफ सिलेक्शन कमिशनद्वारे आणि लास्ट डेट असेल अप्लाय ऑनलाईन करण्याची 22/5/2019. Starting date for computer based exam 2/8/2019, म्हणजे आठव्या महिन्याच्या 2 तारखेला तुमच्या कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन चालू होऊन जातील आणि तुम्हाला ऑनलाईन पेपर देता येईल. Last date for computer based exam 6/9/2019, म्हणजे 2/8/2019 ते 6/9/2019 या दरम्यान तुमची ऑनलाईन एक्झामिनेशन कंडक्ट करता येईल. आतापासून तुम्ही विचार केला तर तुमच्याकडे जवळजवळ 2 ते 3 महिने आहे. तर या पदासाठी क्वालिफिकेशन काय असेल ते बघणार आहोत आपण. Matriculation or equivalence from a recognise board or university या पदासाठी क्वालिफिकेशन आहे आणि टोटल वॅकन्सी लवकरच अपडेट करण्यात येईल ज्या दिवशी अधिकृत जाहिरात MTSसाठी SSCतर्फे प्रसिद्ध करण्यात येईल. जागांचा तपशील तुमच्यासाठी लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल ज्या दिवशी नोटिफिकेशन जारी केल्या जातील अधिकृत. तर अप्लाय ऑनलाईनची डेट आहे बघा 22/4/2019 आणि एम्प्लॉयमेंट न्यूज पेपर नोटिफिकेशनसाठी आपण ते बघणार आहोत काय आहे पेपरमध्ये जे नोटिफिकेशन देण्यात आलेलं आहे SSCतर्फे. तर हे बघा, ऑफिशियल नोटिफिकेशन आहे. कर्मचारी चयन आयोग, Staff Selection Commission, Multitasking Non Technical Staff Examination 2019. Short notice आहे हा बघा. Staff Selection Commission will hold the Multitasking Non Technical Staff Examination 2019 in computer based mode for recruitment to the post of multitasking non technical staff in different ministries, department of Government of India and their attached and subordinate office during the period from 2/8/2019 to 6/9/2019. तर 2/8/2019 ते 6/9/2019 दरम्यान अधिकृत तुमची एक्झाम घेतल्या जाणार आहे आयोगातर्फे. The said dates are tentative. The minimum essential qualification prescribed for the examination is matriculation or equivalence examination pass from a recognized board or university. J minimum qualification आहे या पदाकरता ते फक्त 10वी आहे, कोणत्याही ऑर्गनायझेशन किंवा युनिव्हर्सिटीतर्फे पास झालेले असावे तुम्ही. For age limit, reservation, age relaxation, examination scheme and other details, please refer to detail notice of examination to be uploaded on the website of the commission ssc.nic.in. 22/4/2019ला हे अधिकृत जे जाहिरात आहे ते प्रसिद्ध करण्यात येईल लवकरच आणि आज त्याचं अधिकृत नोटीस जारी करण्यात आलेलं आहे. तर समोरच्या सर्व नोटिफिकेशन आम्ही तुमच्यासमोर या पदासाठी घेऊन येऊ लवकरच प्रसिद्ध झाल्यानंतर. त्यानंतर तुम्ही आमच्यासोबत जोडून राहा. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you so much and please subscribe our channel to get more detail regarding to government examination.